प्रत्येकाच्या आयुष्यात सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी येत असतात. या दोन्ही गोष्टींचा मेळ घालून पुढे जावे लागते. कलाकारांना करिअरमध्ये यशाच्या दिशेने वाटचाल करताना अनेकांना रिजेक्शनचा सामना करावा लागतो, तर काही कलाकारांना यासाठी फार स्ट्रगलही करावे लागते. प्रत्येकाच्या वाटचालीत वेगवेगळे अनुभव येत असतात. अशातच मराठी बिग बॉसच्या पहिल्या पर्वाची विजेती मेघा धाडेने तिच्या आयुष्यातील असाच एक अनुभव चाहत्यांबरोबर शेअर केला आहे. मेघाने काही दिवसांपूर्वी राजश्री मराठीला मुलाखत दिली होती. या मुलाखतीमध्ये तिने हा किस्सा सांगितला आहे. आपण विविध ऑडिशन देतो तेव्हा अनेक रिजेक्शनसुद्धा वाट्याला येतात. तुझ्या आयुष्यात सुद्धा असं रिजेक्शन आलं आहे का, जे अगदी तुझ्या जिव्हारी लागलं आहे, असा प्रश्न या मुलाखतीमध्ये तिला विचारण्यात आला होता. याला उत्तर देताना ती म्हणाली, हो, माझी एक मालिका होती सूर ए नरगिस. मी खूप मेहनतीने मालिका करत होते. त्या मालिकेत आठ ते दहा एपिसोड मी केले. यानंतर त्यांनी मला काढून टाकलं. मी त्या पात्रासाठी मॅच्युअर वाटत नाही, मुख्य पात्र ताकदीने करू शकेल अशी वाटत नाही, असं सांगून दहा एपिसोडनंतर मला काढून टाकण्यात आलं. यामुळे मला फार वाईट वाटलं होतं. त्यानंतर जेव्हा जेव्हा ही मालिका टी व्हीवर यायची तेव्हा मी थेट टी व्ही बंद करायची. मी म्हणायची, मी कशाला यांचं टी आर पी वाढवून देऊ. थोडा वेळ त्याचं वाईट वाटून द्यायचं, नंतर लगेच आपण आपल्या दुसऱ्या कामाला सुरुवात करायची. तुम्हाला दुसरं काम मिळतं, मग तुमच्या मनात या सर्व गोष्टींचा अजिबात विचार नाही येत, असं मेघाने या मुलाखतीमध्ये सांगितलं आहे. तर अभिनेत्री मेघा धाडेबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.